श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला सोळावा सर्ग वाचूया. परमप्रशंसनीय सीता आणि गुणाभिराम श्रीराम या दोघांची प्रशंसा करून झाल्यावर वानरश्रेष्ठ हनुमान पुन्हा विचार करू लागला. जवळजवळ दोन घटकापर्यंत ध्यानस्थ झाल्यावर त्याच्या डोळ्यात अश्रू तरारले. तो महान तेजस्वी हनुमान सीतेविषयी विलाप करू लागला. तो म्हणू लागला, अरे रे, या गुरुपुढं लक्ष्मण विनीत असतो, त्या गुरूंची श्रीरामांची प्रियतमा देखील अशा प्रकारे दुःखानं आर्त होत असेल तर सामान्यांचं काय होत असेल? काळाचं उल्लंघन करणं सर्वांनाच कठीण असतं असं नाईलाजानं म्हणावंसं वाटतं. त्याप्रमाणे वर्षा ऋतू आल्यावरही देवी गंगा नदी अधिक क्षुब्ध होत नाही, त्याप्रमाणे संकटात पडूनही देवी सीता अधिक शोकविचलित झालेली नाही, कारण तिला श्रीरामांच्या आणि बुद्धिमान लक्ष्मणाच्या पराक्रमाचं निश्चितच ज्ञान आहे. सीतेचं शील, स्वभाव, अवस्था आणि वर्तन श्रीरामांप्रमाणेच आहे. तिची कुललक्षणं देखील त्यांना साजेशी अशी महान आहेत. ते रघुकु रघुकुल रघुनाथ वैदेही सीतेला अनुरूप आहेत आणि काजळ घातलेल्या डोळ्यांची स्वामिनी त्यांनाच साजेशी आहे. नूतन सुवर्णाप्रमाणे दैदिप्यमान, लोकम लोककम लोककमनीय लक्ष्मीप्रमाणे शोभायमान अशी सीता पाहून हनुमानाने श्रीरामचंद्रांचे स्मरण केले आणि तो मनोमन म्हणाला, याच विशाललोचना सीतेसाठी भगवान श्रीरामांनी महाबली वालीचा वध केला आहे आणि रावणाप्रमाणे पराक्रमी असलेला कबंधही यमसदनाला पाठविला आहे. हिच्याचसाठी श्रीरामांनी पराक्रम करून भयंकर प्रतापी असलेल्या विराध विराध राक्षसाला युद्धात मारलं. ज्याप्रमाणे देवराज इंद्रानं शंबरासुराला मारला, त्याचप्रमाणे रामांनी विराधवध केला आहे. हिच्याच कारणानं आत्मज्ञानी श्रीरामचंद्रांनी जनस्थानी आपल्या अग्निशिखे सदृश असलेल्या तेजस्वी बाणांनी भयानक कर्म करणाऱ्या चौदा हजार राक्षसांना काळाच्या मुखात ढकललं आणि युद्धात खर, त्रिशिरा तसंच महातेजस्वी दूषणाला मृत्युदान केलं. वालीनं सुरक्षित ठेवलेलं वानरांचं दुर्लभ ऐश्वर्य सीतेमुळं व श्रीरामामुळं विश्वविख्यात सुग्रीवाला प्राप्त झालं आहे.
याच विशाल लोचना सीतेसाठी मी नद आणि नद्या दोघांचाही स्वामी असलेल्या श्री श्रीमान समुद्राचं उल्लंघन केलं आणि या लंकापुरीचा शोध घेतला. या सीतेसाठी श्रीरामांनी जरी समुद्रापर्यंत पृथ्वी तसंच सगळं जग देखील उलथून टाकलं तरी माझ्या विचार माझ्या विचारानं ते योग्यच ठरेल. एकीकडं तिन्ही लोकांचं राज्य आणि दुसरीकडं जनककुमारी सीता अशी तुलना केली तरी त्रैलोक्याचं सारं राज्य सीतेच्या या कलेबरोबर देखील होऊ शकणार नाही. ही धर्मशील मिथिला नरेश महात्मा राजा जनकाची कन्या सीता पातिव्रत्याचं पालन करण्यात अत्यंत दृढ आहे. जेव्हा नांगराच्या मुखानं शेताची नांगरणी होत होती तेव्हा ही पृथ्वी फाडून कमलाच्या परागाप्रमाणे वाफ्यातलं सुंदर धुलीकण लपेटून घेऊन प्रकट झाली होती. जे परमपराक्रमी, श्रेष्ठ शील स्वभावाचे आणि युद्धात कधीही मागे न हटणारे होते त्या महाराज दशरथांची ही यशस्विनी ज्येष्ठ पुत्रवधू आहे. धर्मज्ञ, कृतज्ञ तसंच आत्मज्ञानी भगवान श्रीरामांची ही प्रिय पत्नी सीता यावेळी राक्षसींच्या तावडीत सापडली आहे. ही केवळ पतिप्रेमानं प्रेरित होऊन सर्व भोगांवर लाथ मारून विपत्तींना काहीही विचार न करता श्री रघुनाथांबरोबर निर्जन वनात निघून आली होती. इथं येऊन फलमुलांवरच संतुष्ट राहून ती पतिसेवेत काळ घालवू लागली आणि ज्याप्रमाणे महा राजमहालात राहत होती त्याप्रमाणेच वनातही त्याच प्रकारानं अत्यंत प्रसन्नपणाने राहू लागली. तीच ही सुवर्णासमान सुंदर अंगाची आणि सदैव स्मितभाषिणी असलेली सुंदर सीता, जी अनर्थ भोगण्यायोग्य नाही, ती या यातना सहन करीत आहे. जरी रावणानं हिला खूप त्रास दिला आहे तरीही आपलं शील, सदाचार आणि सतीत्वानं संपन्न आहे. म्हणूनच ज्याप्रमाणे तहानलेला माणूस पाणवठ्यावर जाऊ इच्छितो त्याचप्रमाणे श्री रघुनाथ हिला पाहू इच्छितात. ज्याप्रमाणे राज्यापासून भ्रष्ट झालेला राजा पुन्हा पृथ्वीचं राज्य लाभल्यावर खूप प्रसन्न होतो त्याचप्रकारे हिची पुनर्प्राप्ती झाल्यामुळं श्री रघुनाथ निश्चित प्रसन्न होतील. ही आपल्या बांधवांपासून विलग झाल्यामुळं विषयोपभोगांना तिलांजली देऊन इथं राहते आहे. केवळ श्रीरामांचा समागम घडावा एवढ्याच आशेवर तिनं आपला देह आणि आत्मा धारण करून ठेवला आहे. ही राक्षसींकडे पाहत नाही आणि या फलाफुलांनी लगडलेल्या वृक्षांकडेही पाहत नाही. ही संपूर्णपणे एकाग्रचित्त होऊन मनश्चक्षूंनी केवळ श्रीरामांचंच निरंतर दर्शन ध्यान करीत असते, यात शंका नाही. निश्चितपणानं पती हा स्त्रीसाठी आभूषणांपेक्षाही अधिक भूषणास्पद असतो आणि सीतेला पतीचाच वियोग झालेला आहे म्हणून शोभून दिसायला योग्य असूनही तिची शोभा लयाला गेली आहे. भगवान श्रीरामांना हिचा वियोग होऊनही त्यांनी आपला देह धारण करून ठेवला आहे. दुःखानं ते गलित गात्र होऊन गेलेले नाहीत. हे त्यांचं अत्यंत दुष्कर कर्म आहे. काळे केस आणि कमलनेत्र असलेली ही सीता वास्तविक सुख भोगायला योग्य आहे. तिला दुःखी अवस्थेत पाहून माझं मनही व्यथित झालं आहे. अरेरे, पृथ्वीसमान क्षमाशील असलेली, प्रफुल्ल कमलासारखे नेत्र असलेली, तसेच श्रीरामा श्रीराम लक्ष्मणांनी संरक्षण केलेली ही सीता अज या वृक्षाखाली बसलेली आहे आणि या त्रिकाळ नेत्रांच्या रा विक्राळ नेत्रांच्या राक्षसी तिच्यावर पहारा करता आहेत. हिमवर्षाव झालेल्या कमलिनीप्रमाणे हिची शोभा नष्ट झालेली आहे. दुःखावर दुःख कोसळल्यामुळे ती अत्यंत पीडित होत आहे. आपल्या सहचरापासून वियोग पावलेल्या चक्रवाकी पक्षा पक्षाप्रमाणे पतिवियोगाचे कष्ट सहन करणारी ही जनक किशोरी सीता अत्यंत दयनीय दशेला पोहोचली आहे. फुलांच्या भारांनी ज्यांच्या फांद्यांचे शेंडे झुकलेले आहेत ते अशोकवृक्ष यावेळी सीतादेवीला शोकजनक झाले आहेत. शिशिराचा अंत झाल्यावर वसंताच्या रात्री उदयाला आलेला शीतल किरणांचा चंद्रदेव हिला अनेक सहस्र किरणांनी प्रकाशित होणाऱ्या सूर्याप्रमाणे तापदायक ठरला आहे. अशा प्रकारे विचार करीत असलेला बलवान वानरश्रेष्ठ वेगशाली हनुमान हीच सीता आहे अशी खूणगाठ मनाशी बांधून झाडावर बसून राहिला. त्यानंतर तो दिवस मावळला. कुसुम कुमुस कुमुदस कुमुदसमूहाप्रमाणे शुभ्रवर्णी असलेला तसेच निर्मल रूप धारण करून उदित झालेला चंद्रदेव स्वच्छ आकाशात काहीसा वर आला. त्यावेळी असे वाटत होते की जणू एखादा हंस एखाद्या निळ्या जलराशीत विहार करीत आहे. निर्मल कांतीचा चंद्रमा आपल्या प्रभेने सीतेच्या दर्शनादी कार्यात पवनकुमार हनुमानास जणू सहाय्य करीत असल्यासारखा आपल्या शीतल किरणांनी त्याची सेवा करू लागला. त्यावेळी त्याने पूर्णचंद्रासारखे मनोहर मुख असलेली सीता पाहिली. ती जलात अधिक झोके झालेल्या आणि त्यामुळे दबलेल्या नौकेसारखी जणू शोकाच्या अतिरेकी ओझ्याने झुकलेली होती. वायुपुत्र हनुमानाने जेव्हा विदेहकुमारी सीतेला पाहण्यासाठी आपली दृष्टी वळवली तेव्हा त्याला तिच्याजवळ बसलेल्या भयानक दृष्टीच्या खूपशा राक्षसी दिसल्या. त्यातल्या कोणा एकीला एकच डोळा होता तर दुसरीला एकच कान. एकीचे कान इतके मोठे होते की तिने ते चादरीप्रमाणे ओढून घेतले होते. एकेकीला कानच नव्हते आणि एकीचे कान असे दिसत होते की जणू खुंट गाडलेले आहेत. एकेकीचे श्वान श्वास घेणारे नाक तिच्या मस्तकावर होते. कोणाचे शरीर खूप मोठे होते तर कोणाचे खूप उत्तम. कोणाची मान पातळ आणि मोठी होती. कोणाचे केस उगवलेच नव्हते. कोणी कोणी राक्षसी आपल्या शरीरावरच्या केसांचेच कांबळे धारण करून बसली होती. कोणाचे कान आणि कपाळ मोठमोठे होते तर कोणाचे पोट आणि स्तन लोंबणारे होते. कोणाचे ओठ मोठे असल्यामुळे लोंबत होते तर कोणाचे ह कोणाचे हनुवटीतच रुतलेले होते. कोणाचे तोंड मोठे होते तर कोणाचे गुडघे. कोणी नकटी, कोणी लांब, कोणी कुबडी, कोणी वेडीवाकडी, कोणी बुटकी, कोणी विक्राळ, कोणी वाकड्या तोंडाची, कोणी पिवळ्या डोळ्यांची आणि कोणी विकृत तोंडाची होती. कितीतरी राक्षसी बेडौल शरीराच्या, काळ्या पिवळ्या, क्रोध करणाऱ्या आणि कलह आवडणाऱ्या होत्या. त्या सर्वांनी काळ्या लोखंडाचे बनविलेले मोठमोठे शूल, कूट आणि मुद्गल धारण केलेले होते. कितीतरी राक्षसींची तोंडे डुक्कर, हरिण, सिंह, म्हैस, बकरी आणि कोल्ह्याप्रमाणे होती. कोणाचे पाय हत्तीप्रमाणे, कोणाचे उंटाप्रमाणे आणि कोणाचे घोड्याप्रमाणे होते. कोणाकोणाची डोकी कबंधाप्रमाणे छातीत बसलेली होती, त्यामुळे ती गड्ड्याप्रमाणे दिसत होती. कोणाला एक हात होता तर कोणाला एक पाय. कोणाचे कान गाढवाप्रमाणे होते तर कोणाचे घोड्यांप्रमाणे. कोणाकोणाचे कान गायी, हत्ती आणि सिंहाप्रमाणे दृष्टोत्पत्तीस येत होते. कोणाची नाके अत्यंत मोठी होती आणि कोणाची तिरपी. कोणाकोणाला तर नाकेच नव्हती. कोणी कोणी हत्तीच्या सोंडेप्रमाणे नाक असलेल्या होत्या तर कोणाकोणाच्या नासिका कपाळात होत्या, त्यानेच त्या श्वास घेत होत्या. कोणाचे पाय हत्तीसारखे होते तर कोणाचे गायीसारखे. कोणी मोठमोठे पाय धारण केलेल्या होत्या आणि कितीतरी अशा होत्या की त्यांच्या पायात डोक्याप्रमाणे केस उगवले होते.
खूपशा राक्षसी अत्यंत लंब शिरे आणि माना असलेल्या होत्या आणि कित्येकींची पोटे तसेच स्तन खूप मोठमोठे होते. कोणाची मुखे आणि डोळे प्रमाणाबाहेर मोठे होते. कोणाकोणाच्या मुखात मोठमोठ्या जिभा होत्या आणि कितीतरी राक्षसी बकऱ्या, हत्ती, गायी, डुकरे, घोडे, उंट आणि गाढवांप्रमाणे तोंड धारण केलेल्या होत्या. म्हणून त्या दिसावयास अत्यंत भयंकर होत्या. कोणाच्या हातात शूल होते तर कोणाच्या हातात मुद्गल. कोणी संपत्ती स्वभावाच्या होत्या, संतापी स्वभावाच्या होत्या तर कोणी भांडखोरपणात धन्यता मानणाऱ्या होत्या. धुरासारखे केस आणि विकृत मुखांच्या कितीतरी विक्राळ राक्षसी सदैव मनापानात मानपानात गुंतून पडलेल्या होत्या. मदिरा आणि मांस एवढेच त्यांना सदैव प्रिय होते. कितीतरी आपल्या अंगावर रक्त आणि मांसाचा लेप लावून हिंडत होत्या. रक्त आणि मांस हेच त्यांचे भोजन होते. त्यांना पाहून अंगावर शहारे येत असे. कपिश्रेष्ठ हनुमानाने त्या सर्वांना पाहिले. इथे सोळावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सतरावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.